Latur शहरामध्ये मात्र एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ते म्हणजे अहमदपूरहून पुण्याच्या दिशेने पुण्याच्या दिशेने एक ट्रॅव्हल्स निघाली. मात्र नांदेड राष्ट्रीय महामार्गावर अहमदपूरजवळ माधवमंगल कार्यालयासमोर गाडी आली असता एक अज्ञात पाच इसमांनी गाडी अडवली आणि गाडीच्या काचा फोडल्या. त्यावर मात्र त्या ठिकाणी पोलीस आले असता त्यांनाही मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. तसेच काही लोकांनी मात्र सुरुवातीला ड्रायव्हर आणि किन्नर यांच्या जवळील मोबाईल आणि काही रोख रक्कम देखील जबरीने काढून घेतल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. तसंच काहींनी ट्रॅव्हल्सवर दगडफेक करून ट्रॅव्हल्सच्या समोरील आणि पाठीमागच्या काचा फोडल्या. तेथे आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला ट्रॅव्हल्सवर दगडफेक करणाऱ्या व्यक्तींनी व्यक्तींना शांत करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला असता त्यापैकी एकाने पोलीस कर्मचाऱ्यासह मारहाण केल्याची घटना देखील घडली आहे. तसेच ट्रॅव्हल्स चालकांनी दिलेल्या तक्रारीवरून अहमदपूर पोलीस ठाण्यामध्ये काही लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.